या मित्रांनो मॅगी खायला. आणि मॅगी कोण बनवतंय सर्वांनी पहा.
कशी दिसते भाजी? एकदम मस्त क्रीमी क्रीमी दिसते का नाही अजून? असं पहिलं बनवून घ्यायला लागते भाजी.
आम्हाला नाही येत बनवता अशी.
कशी दिसते क्रीमी क्रीमी भाजी कशी दिसते मस्त. या खायला सुद्धा चांगली वाटेल चपाती संग भाजी संग.
हो का?
मग
बनवा किंवा आम्हाला नाही येत अशी बनवता.
बनवतं घे आम्ही.
हे पहा आता हे तूप तिकडे हर्षू उभी राहिली तिकडं.
थोडंसं तूप टाकायचं असतं चवीसाठी, लई नाही टाकायचं असतं. खाली पडलं काय थोडं.
नमस्कार सर्वांना. आमचे हे मॅगी करतायत आणि मी लाईव्ह घेते. मला येत नाही मॅगी करता अशी. दिसते का तुम्हाला कशी आहे मॅगी पहा.
मॅगी रेसिपीचा व्हिडिओ आहे आपला.
हो, मॅगी रेसिपीचा व्हिडिओ आहे यांचा पण, तरी पण मी आता लाईव्ह घेतले परत. हर्षू काय करायचे? हा
मॅगी करायची तिला. मॅगी मॅगी कोणती बघा, ही सिंगापुरी चिंग्स मॅगी आहे सिंगापुरी. ती टाकायची आपल्याला आधी काय पता नाही.
भाजी पहा कशी झाली. कोण बनवते मॅगी?
ए तूप नाही बरं तर बघा मागं जरा मला पाणी टाकू दे.
दोन मॅगी मिक्स.
पाणी आहे का याच्यात?
हा आहे आत्ता पुरतं.
काय जात
पहा भाजी बनवून घेतली आणि मग पाणी ओतलंय त्याच्यात. हर्ष दादा तुम्ही कुठे आहे? आम्ही दादा राजगुरुनगरचे आहे. आणि हे पहा आमचे हे मॅगी करतायत. तुम्ही लाईव्हला पहिल्यांदाच आले, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तुम्ही कुठून बोलता हर्ष दादा? आणि आपल्या लाईव्हला लाईक करा. बरं म्हणतात बरं. दादा हे पहा अशी मॅगी बनवली आहे आमच्या ह्यांनी. दोन मॅगी मिक्स करतायत.
एक आपली ही चिंग्स मॅगी, सिंगापुरी मॅगी आणि आपली एक रेग्युलर मॅगी, येलो मॅगी.
<laughs>
या दोन मॅगी मिक्स केलेल्या आहेत मी आता. आणि
आणि आता हे पहा, अगोदर त्यांनी भाजी बनवून घेतली. काय काय टाकलं?
भाजी टोमॅटो आहे, कांदा आहे आणि वाटाणे टाकले आहेत, ग्रीन पीस आपले.
हां, हो का?
तर याला मस्त आटवायचं जरा, मस्त छान लागते चव.
हे पहा, आता हे होणार
तर याच्यात आपल्याला थोडंसं उकळी उठली का त्याला मग आपण लगेच हे टाकणार मसाला.
मस्त. हे टाकलं का? सॉस टाकले का? हे
सॉस टाकायचा, टाकले आता पुन्हा टाकायचे सॉस.
हे टाकले, मेयोनीज टाकले,
आणि आपला केचप टाकलाय आणि थोडीशी चिकन मसाला, मटन मसाला टाकलाय थोडासा वरून चवीसाठी.
टोमॅटो केचप. हो का?
हो, पूर्ण थोडं थोडं टाकायचं आपल्याला दोन्ही पण, जास्त नाही टाकायचं नाही तर चव बिघडेल.
अजून कोण आपल्या लाईव्हला आहे त्यांनी मेसेज करा. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. आपल्या चॅनेलला जर नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्रायबर करा. आमचे कॉमेडी व्हिडिओ आहेत. कर्जत टू बदलापूर मनोहर दादा, दो मिनिट में तैयार मॅगी. मॅगी हो दादा, मनोहर दादा, दो मिनिट में तैयार मॅगी.
थांबा,
यांना दोन मिनिटं नाही लागत अहो, हे दहा मिनिटं लावतात मॅगीला करायला.
मॅगीची रेसिपी वेगळी असती माझी जरा.
ह्यांची मॅगीची रेसिपी वेगळी आहे. मला
व्हिडिओ बघा, आपला व्हिडिओ आहे तशी बनवलेली मी,
हो मॅगीचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनेलला त्यांचा.
तो जाऊन पहा नक्की, तुम्हाला ते समजेल. म्हणजे
ह्यांना बी मी बनवलेली मॅगी नाही आवडत आहे, त्याच्यामुळे ते करताय.
हे बनवतात नाही निवड पांचाट बनवतात, अशी काही त्याला चव नसती, नुसती पाण्यागत लागते अशी पांचाट.
हो का? त्याच्यामुळे मी मॅगी बनवून देत नाही यांना. किती चांगलं केलं तरी नावं ठेवतात.
चांगल्याला चांगलंच म्हणतो आम्ही.
दिसते का? मनोहर दादा लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. काय करता आता? हर्षू म्हणा हाय. मॅगी खायला या म्हणावं सर्वांनी. अ मॅगी खायला या सर्वांनी.
त्यांना म्हणून मॅगी खायला या सर्वांनी.
हो दिसत आहे, छान बनवत आहे. हो मनोहर दादा, आता झाल्यावरती समजेलच तुम्हाला की कशी बनवलेली आहे त्यांनी. टोमॅटो टाकले त्याच्यात, कांदा टाकलाय, ग्रीन पीस टाकलेत.
ग्रीन पीस आपली ढोबळी मिरची नव्हती नाही, ढोबळी मिरची पण टाकायची होती पण संपली ढोबळी मिरची.
हम्म. आणि आमचा सकाळी गुढीपाडव्याचा लाईव्ह घेतला होता, तो कसा वाटला सर्वांना?
आता मोकळी झाली, आता मोकळी झाली का मसाला टाकून द्यायचा मग आपला. काय तो
मसाले टाकतात ते आता. सर्वांना नमस्कार. हे पा मॅगी बनवतात ते. सर्वांनी मॅगी खायला या, मीच बोलवते. आता हे वरून मसाला टाकतात ते.
हा आपला मॅगीतला मसाला आहे. आणि मगाशी आपण चिकन मसाला आणि मटन मसाला हे दोन्ही सुद्धा टाकले चव येण्यासाठी, थोडीशी वेगळी चव काहीतरी, पण छान लागतं. तुम्ही पण ट्राय करून पहा नक्कीच. तर याला उकळी फुटली त्यामुळे मसाला टाकलाय मी, कारण उकळी फुटल्यावरती आपलं जी मॅगी असते ती अशी मोकळी होते, मग मसाला सगळीकडे लागतो. त्यामुळे मॅगी जेव्हा आतमध्ये अशी मोकळी मोकळी होऊन जाईल त्यावेळेस मसाला टाकायचा वरून, मग मसाला सगळ्याला लागतो बरोबर, टेस्ट लागते मसाल्याची. आणि अजून आपल्याला त्याच्यामध्ये मेयोनीज टाकायचं आहे, सॉस टाकायचा आहे. मेयोनीज आणि सॉसनी पण मस्त चव येते आपल्याला मॅगीला.
ते नाही टाकलं का अजून?
म्हणजे ते भाजीला टाकलं आहे पण मॅगीला टाकायचं आता. भाजी पहिली मी करून घेतली आतमध्ये, नंतर मग हे मॅगी
किती मॅगी पाकिट घेतले आहे? दादा दोन आहे मॅगी पाकिट टाकून दिले का?
टाकले. हां, एक
दोन आहे दादा.
चिंग्स मॅगी होती, सिंगापुरी मॅगी, चिंग्स मॅगी, चिंग्स कंपनीची, आणि एक आपली रेग्युलर मॅगी असते ती ती मॅगी होती. दोन मॅगी घेतल्या तशा, दोन मॅगींचं बनवतोय. त्याच्यात आपण मेयोनीज टाकूया. मेयोनीज छान क्वालिटीचं मेयोनीज आहे. मेयोनीजने अशी मस्त क्रीमी क्रीमी मॅगी लागते. आणि आपला किसान केचप
लाईव्हला सर्वांनी लाईक करा. लाईक कोणी केलेलं नाहीये.
आता सर्व टाकून झालं ना मग थोडी आटवायची मॅगी, म्हणजे अजून एक नंबर चव टेस्ट येईल त्याला. आणि जे सूप असतं ते पण आपल्याला मस्त लागतं जरा थोडंसं करायला.
झालं.
झालं आता ते मेयोनीज टाकलं ते जरा हे करायला लागतं ना, हलवायला लागतं, नाही तर ते गठुड्या गठुड्या जास्त मेयोनीजचे ना. मेयोनीज हलवायला लागतं, मेयोनीज असं हे नाही होत. ते काय सॉस सारखं थोडी मेयोनीज. आता बघा कसं व्हाईट व्हाईट दिसेल मॅगी, म्हणजे मेयोनीज पूर्णपणे आतमध्ये मिसळला जाईल त्याच्यामध्ये. दिसते का तुम्हाला अशी व्हाईट व्हाईट क्रीमी क्रीमी दिसते मॅगी, व्हाईट व्हाईट दिसते का नाही?
हम्म
आवाज कुठे येतोय तो?
कुठे येतोय आवाज?
बाबा माझ्या केली
हो हो दिसत आहे म्हणताय, दिसत आहे. हे पहा,
बाबा दिसत मला.
आता थोडंसं टाकूया आता आपण.
थोडं थोडं म्हणता की अर्धी बॉटल ओतली तुपाची, थोडं थोडं चाललंय.
तुम्हाला जर येत असतं तर तुम्ही केली असती.
ते त्याच्यात चमचा मी हे करायचं ना,
तुम्ही जर तुम्हाला जर येत असतं तर तुम्ही नक्कीच बनवली असती. पण तुम्ही लांबूनच टमाटमा करता
आम्हाला येतच नाही बनवता ना, शिकायचं पण नाही मला.
आणि मग लांबूनच टमटमा करताय. शिकून घ्या, शिकून घ्या.
काय वाजवा टनटन. चिकू म्हणतोय वाजवा टनटन.
मॅगी मॅगी टनटन नाहीये
कोकिळीचा आवाज येत आहे बाहेर. हो दादा, कोकिळेचा नाही, इथं गाणी लागलेले आहे कुठेतरी. पूजा आहे वाटतं बंगल्याची का काय, लांब आहे जरा. वहिनी शिका शिका. नको चिकू, शिकायलाच नको, मग तुमचे दादा सारखेच बनवायला लावतील मला.
बघा, म्हणजे बनवायला लागेल म्हणून शिकायचं नाही,
शिकवायला शिकायलाच नको.
बनवायला लागेल म्हणून शिकायलाच नको.
हम्म.
बघा नवीन पद्धत आहे नवऱ्याला हे करण्याची.
<laughs> वहिनी बघा बघा कशी करत करतात मॅगी. हो चिकू, बघितलंय मी मॅगी कशी करतायत.
बघितलं तरी तिला तशी बनवता येत नाही, एकदम पांचाट बनवते, पांचाट.
काय नाही पंचट कळलं ना.
हो
आपल्या लाईव्हला सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. नवीन कोणी असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा.
ओके, आता झालेली आहे थोडीशी.
मॅगी खायची बाळा? भूक लागली? किती भूक लागली? अ
तिला दोन भूक लागली, दोन.
किती भूक लागली बाळा? दोन. हो माय गॉड, बाहेर कशी हवा सुटली, खूप छान.
हट
धरा ना,
तर मला अजून हे बघायचं आहे ते.
एक किलो भूक लागली. हो हर्ष, चिकू, हर्षूला एक किलोच भूक लागलेली आहे.
तर हे पहा मित्रांनो, मॅगी आपली कशी दिसते.
दोन मिनटाच्या मॅगीला माझे पाच मिनटं असतात, कारण रेसिपी थोडी वेगळी असते, त्यामुळे थोडंसं वेगळं असतं. अरे बाबले, अरे हर्षुडे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी लाईक करा. आणि मॅगी भारीच दिसते दादा, न्यू बनवली म्हणून, दादांनी बनवली म्हणून, दादांनी बनवली म्हणून चांगली दिसते का? तशी काही चांगली नसती दिसली का? वहिनींनी बनवली असती तर कशी दिसली असती मग? वहिनींच्या हातची मॅगी मला आवडत नाही आहे. तुमची वहिनी मॅगी नाही व्यवस्थित बनवत, मला आवडत नाही अजिबात. त्यामुळे मी माझी माझ्या पद्धतीने मी बनवतो. आणि मित्रांनो, स सकाळी आपला गुढीपाडव्याचा गुढी उभारण्याचा लाईव्ह घेतला होता मी, तो सर्वांनी जाऊन नक्की पहा. आम्ही कशी गुढी उभारली सकाळी ते त्याचा व्हिडिओ लाईव्ह घेतला होता, लाईव्ह नक्की जाऊन पहा. आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या मंगलमय अशा शुभेच्छा देतो माझ्या यूट्यूब चॅनलतर्फे व माझ्या फॅमिलीतर्फे. तुमचं नवीन वर्ष सुख समाधानाने भरो, आनंदाने भरो, तुमचं आरोग्य आरोग्य चांगलं लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थनासुद्धा करतो. पहा आता मॅगी आपली तयार झालेली आहे, दोन मिनटात मॅगी तयार. आता थोडंसं थोडीशी आटवायची मॅगी, थोडीशी आटवली का मग चव एकदम छान येते. कारण लई पातळ जर ठेवली मॅगी तर मॅगीला अजिबात चव लागत नाही, कारण ते मसाले संपूर्ण त्या मॅगीला लागत नाही पातळ असल्यावरती, अशी निव्वळ पाणचट लागते. पण थोडीशी आटवली का मग बरोबर मॅगीला चव येते. तुम्ही बाहेर जर मॅगी खाली असेल तर तुम्ही बघा कशी आटव आटवलेलीच असते मॅगी, जास्त अशी पातळ नसते.
बरोबर.
आता असं वाटतं आहे की अशीच मी मी पण करणार. हो मनोहर दादा, नक्की करा मॅगी अशी. मी रेसिपी टाकलेली आहे माझ्या ब्लॉगला, नक्की जाऊन पहा आणि करा नक्की, छान लागते. आणि असं नाही की मी बनवली म्हणूनच छान नाही लागते असं म्हणतोय, पण खरंच छान लागते मॅगी, तुम्ही नक्की बघा.
कोणी
तुम्हाला पण काय मग शुभेच्छा वहिनीला पण. ओके गो, झाली आता मॅगी तयार. काय करते तू?
पाणी प्यायचे.
ये मग, थंड नाही आणलंय.
नाही.
झाली आहे मॅगी, बघा कशी दिसते आता मॅगी, ते पहा.
थोडीशी आटवली का मग मस्त लागते मॅगी मित्रांनो, थोडी आटवावी लागतेच. धर का कुठे गेली? धर ना.
घ्यायची का तुम्हाला?
हम्म, झाले आता.
झाले? पाहिली का चिकू? मनोहर दादा कशी मॅगी केली ती. तुम्हाला पण मॅगी खायला भर पावसात चिंब भिजल्यावर खूप मजा येते.
हो, पावसात तर एक नंबर मजा येते. तर चला आता आपली मॅगी, चला आता मॅगी तयार झाली.
मला पण थोडी द्यासाल ना? मला पण थोडी द्यासाल ना?
तुम्हाला नो एंट्री, no entry, नो एंट्री तुम्हाला.
थोडी थोडी. वहिनी तुम्ही तुम्ही नाही केली. चिकू मला बनवायला काय पण नाही, ह्यांना माझ्या हातची मॅगी आवडत नाही.
हे बघ दाखव आता मस्त. हे पहा मित्रांनो, मॅगी तयार. आता घेतो खायला मी. तुम्ही पण नाश्ता करा, स्वस्त खा, आपलं मस्त खा आणि स्वस्त राहा
पुरणपोळी जिरली यांची.
आणि घरचं खा, हेल्दी खा, बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं खा मस्त. चला बंद करूयात.
हम्म.
आता आपण मॅगी घेऊया त्याच्या ताटामध्ये, प्लेटमध्ये काढून बसन घ्यायच्यामध्ये.
हम्म. हम्म.
ओके ओके, चला दुसरं घ्यायला पाहिजे नव्हतं का, एकाच ताटामध्ये झालं भरपूर एवढं झालं. मला तू का सारखं पाणी पिती?
हे फापार खरडून काढले.
हो मग वाया नसतं घालवायचं अन्न, एकदम मस्त चाटून पुसून खायचं असतं सगळं. असं वाया अजिबात घालवायचं नसतं, आपल्याला आवडत नाही ते वाया घालवणं. सर रे बाबा, उतर खाली चल. End end.
Hi, good morning ते sorry good afternoon, good afternoon मावशी. आणि ही हे पहा, ह्यांनी तुमच्या जावायनी मॅगी मॅगी केली आहे. कशी केली आहे मॅगी सांगा बरं एकदा.
या सर्वांनी मॅगी खायला म्हणा आता.
या सर्वांनी मॅगी खायला.
मॅगी खातो आता आम्ही.
हॅपी गुढीपाडवा दोघांना पण. पाटील फॅमिली हॅपी गुढीपाडवा तुम्हाला पण दादा, तुमच्या सर्व परिवाराला व तुम्हाला आमच्याकडून.
खाली बस बाळा, खाली.
गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चिकू गुड चिकू काय म्हणते? गुड मॉर्निंग वहिनी. नाही नाही, तसं माझ्यासाठी गुड मॉर्निंगच आहे थोडंसं, <laughs> पण ते चाकत वाचण्यात थोडंसं हे झालं.
हो, त्यासाठी गुड मॉर्निंग आहे. दिवसभर झोपलेली असती आणि संध्याकाळची उठती, त्यामुळे तिला गुड मॉर्निंग म्हणायला.
<laughs> मावशी म्हणतायत मस्त. मावशी या खायला मॅगी. आता हे दोघ जण खायला बसले ते.
बस आहे खायला आता दैन करा तुम्ही, काही विषय नाही.
हो, एंडच करणार आहे आम्ही. कशी झाली फक्त मला विचारायला पाहिजे नव्हतं.
कशी म्हणजे असं नाही की
मला चांगलं.
मी चारू का?
गरम आहे बाळा, एक मिनिट, गरम आहे गरम आहे.
हा चारते मी, थांब.
अरे खाली सांगते सगळं. फॅन का रे बंद केला? गरम होतंय.
हा करते चालू.
काय मित्रांनो मॅगी. हा जा फॅन चालू कर. ते नको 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 करू, ते पाडशील खाली मशीन.
नाही करीत, करती करती ती. आणि हो खा तुम्ही. हर्षुपा कशी फॅन चालू करते.
हम्म लाईटच गेली.
लाईटच गेली आहे का? मस्त खा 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 तुम्ही.
मस्त झाली मॅगी, मस्त मस्त झाली. या सर्वांनी खायला. मस्त झाली. असं नाही की मी बनवली म्हणून मस्त झाली, पण खरंच मस्त झाली.
आणि तुम्हाला नाही देत बघा, ती दोघं खात्यात. हो ना, बघ ना. आणि मला खा पण नाही म्हणत.
वहिनीला आवडत नाही, वहिनीला मॅगी नाही आवडत.
हा मॅगी नाही आवडत. शान आहे का? शान आहे. हम्म
दाखव ना जवळ एकदा, मग करा बंद. दिसते व्यवस्थित?
हम्म जरा बरं जरा दोन मिनटं.
हे पहा मित्रांनो, मॅगी दिसते का तुम्हाला?
मला
मी चारू का? अरे थांब ना, ब्रश ठेवते तोपर्यंत गार होते.
हा कामिनीला दे म्हणतात वहिनी, आपलं मावशी.
हा हा बघा ना.
देणार आहे देणार आहे मावशी, देणार आहे.
मी तोंड धुते.
त्यांना झोपेतून उठल्यात, त्यामुळे त्यांना अजून फ्रेश व्हायचं आहे. पाटील दादा म्हणतात ते आज वहिनींनी काय स्वयंपाक न काय नक्की केला का? हो स्वयंपाक केला आहे. स्वयंपाक दुपारी जेवण झाले आमचं. पोळी पोळ्या केल्या होत्या आज वरच्या घरी. वर वरती पोळ्या असतात आमच्या, एकत्र सण असतो आपला. आणि मग आता आम्ही नाश्त्यासाठी मॅगी केली ना पाटील दादा. चिकू म्हणतोय हो. कशी आहे बाळा मॅगी?
छान
हां छान आहे ना?
छान.
आवडली तुला?
हा.
बरं ठीक आहे. हर्षूला पण आवडली पहा मित्रांनो. सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. सर्वजण लाईव्हला लाईक केलेलं नाही आहे कोणीच अजून.
जाता जाता लाईव्हला लाईक करा सर्वांनी आणि पाणी पण आणा येताना. आणि चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो मी. हर्षू बाळा हाय.
थांबा, पाणी आणते.
बघ पाटील दादा म्हणतात हर्षू बाळा हाय म्हणतात, त्यांना म्हण हाय म्हण, हाय कर मोठ्यानी.
हाय हाय
हाय या म्हणा मॅगी खायला.
या मॅगी खायला म्हणा.
या मॅगी खायला.
अरे वा वा जर वा वा मस्त आहे ना. काय म्हणतात ते मावशी म्हणतात ते मी केलं, ओके thank you मावशी. आणि मनोहर हर्षूची काय बोलली छान, मग प्रश्नच नाही. <laughs> हो हर्षू छान बोलली, प्रश्नच नाही आता. हर्षूला आवडली म्हणजे छानच झाली.
या सर्वांनी मॅगी खायला आयत्या कोयता.
बाय तो कोयता आता यांचा तो कोयता मारायला आले ते.
या सर्वांनी मॅगी खायला.
लाईक पाटील दादा धन्यवाद, thank you like केल्याबद्दल. घ्या आयत्या कोयता कशी झाली सांगा आम्हाला.
छान झाली, छान, मस्त.
काय झालं?
मला आवडते यांच्या हातची मॅगी. <laughs>
आमच्या आजच्यावरती आहे त्या कोयता मस्त त्यांना मॅगी.
खाते ना, थांब ना.
तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा लाईव्ह संध्याकाळी लाईव्हला.
दोन नाही ना.
हां संध्याकाळी भेटूया लाईव्हला पुन्हा. आता लाईव्ह बंद करतो मी
हम्म.
आणि भेटूया संध्याकाळी लाईव्हला. सर्वजण लाईव्हला आलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.
बाय कर हर्षू म्हणा, बाय.
बाय
मोठ्याने बोल ना म्हणा बाय.
बाय.
थोड्या वेळाने लाईव्हला या सर्वांनी.
पाटील दादा म्हणतात व्हिडिओ मस्त असतात तुमचे कॉमेडीचे, धन्यवाद.
<laughs>
धन्यवाद पाटा, असंच प्रेम राहू द्या तुमचं. आणि ओके बाय दादा, बाय म्हणतात ते. ओके बाय पाटील दादा. दादा वहिनी मुद्दामच मॅगी नाही करत. हो मुद्दामच करत नाही, कारण त्यांना असं आयत्या कोयता मारायचा असतो.
कारण
आयत्या कोयता मारून त्यांना खायला आवडतं.
नाही काय, मला ह्यांच्या हातची मॅगी आवडती म्हणून मी करत नाही.
मॅगी आवडते म्हणलं मग मॅगीची हातगाडी टाकू का एखादी
माझ्यासाठी.
तुझ्यासाठी खायला?
वाटाणा नको नको आई, मला वाटाणा तूच करते.
करा कायम
नको, मला नाही आवडत वाटाणा.
लग्न ना करा कायम. काय भावाने काय लगेच
मला बटाटा आवडतो, बटाटा.
काय म्हणतोय.
काय कायम
मला बटाटा आवडतो.
छान.
करा कायम काय
भावाने लागेल.
भवानी लागेल ना.
दरे बटाटा नाही टाकला त्याच्यात, येडा.
बटाटा नाही रे या.
कांदा आहे त्याच्यात, बटाटा नाही.
फॅन अरे लाईट हे बंद केले, बटन बंद करून ठेवले, गरम होतंय.
काय? अरे देवा देवा देवा,
तर चला मित्रांनो, भेटूया संध्याकाळच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. टाटा, बाय बाय. जय शिवराय, जय शंभूराजे. वहिनी तुम्ही वाचा मेसेज. हर्षलला दादाला वाटतं, दादा वाटतं काय लावतात एम एच जीची वाट लावतात एम एच जीची. वाचा, त्यांना तरी वाचता येते का बघू काय दिली, सांगा काय हा मेसेज. वहिनीला सुद्धा.
काय काय कायम काय बनवावे लागेल ना, असा आहे मेसेज चिकूचा.
हम्म. हो का?
हा, अरे अरे पडलं पडलं पडलं
अरे
असं म्हणतोय चिकू.
ओके चिकू, चला बाय, धन्यवाद.
बाय सर्वांना. चला लाईव्ह बंद करते मी.
नाही. नाही.